मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता राणी आणि उर्मिला दोघी म्हणजे राणी सांगते की आम्ही दोघींनी बनवून हे मोदक बनवले आहे. राणी म्हणते की हे बघा मी उकडलं आहे आणि बाकीचं सगळं काही उर्मिला ताईंनी केलं आहे. तर आता लगेच उर्मिला म्हणते की राणी कस की असं म्हणते, हिचा काहीतरी नक्की त्याच्या मागे फायदा असणार आहे, त्याशिवाय ही राणी म्हणणार नाही असं. या राणीचं आहे ना मी बघून घेईल या राणीला, असं ती म्हणते. तर आता लगेच राणी म्हणते की आबा तुम्ही काळजी करू नका, आम्ही दोघींनी मिळून हे मोदक बनवले. तर आता सगळेजण म्हणतात की हो ठीक आहे राणी. तर आता जी राणी आहे, राणी आणि इंग्रजीतला ते म्हणतात की तुम्ही दोघांनी मिळून आरती करा आणि तुम्ही ते थांबा. तर उर्मिलाला खूप राग येतो आणि उर्मिला म्हणते की आज पण राणीच या मोदकामध्ये जिंकली आहे ना, आता उद्याची आरती आम्हालाच करून द्यायला पाहिजे. तर आता ती म्हणते की दरवेळेस ही राणी कशी जिंकते ना हिला बघून घेते मी आता. आणि सगळेजण रात्री झोपल्यावरती जी उर्मिला असते ती उठते आणि ती आता ग बाहेर येते, गणपतीजवळ येते आणि ती ते गणपतीचं डेकोरेशन असते ते लाकूड ती तिथे चिरते आणि कापून ठेवते, अर्धं लाकूड कापून ठेवते. तर आता रा सकाळी जी राणी आणि इंग्रजीत असतात तर ते आरतीला येतात. आरतीला ते दोघं जणांनाच आरती करायला सांगतात. तर ते आरती करत असतात. तर आरती करत असताना आपोआप ती आरती चालू होती आणि मध्येच ते आपोआप ते डेकोरेशन असतं ते खाली खाली यायला लागतं. तर आता इंग्रजीत आणि राणी एकमेकाकडे बघतात आणि म्हणतात हे काय होतंय. तर आता इंग्रजीत लगेच ते डेकोरेशन पकडायला लागतो. तर आता ते डेकोरेशन खाली पडायला लागतं. तर आता ते गणपती उठवायच्या वेळेस राणी इंग्रजीतला ढोल वाजवायला शिकवते, म्हणते की हे बघा असा ढोल वाजवायचा. इंद्र म्हणतो की हो. तर आता राणी म्हणते की आता तुम्ही कोण आहात ना हे सगळं विसरून जाऊन स्वतःला त्या ढोलाशी आणि त्याच्यामध्ये पूर्ण गुंग होऊन जा तुम्ही त्याच्यामध्ये. तर आता इंग्रजीत पण तो ढोल वाजवतो आणि तो खूप खुश झालेला असतो आणि राणी पण ढोल वाजवते. दोघं ढोल वाजवून त्या गणपतीचं विसर्जनाची तयारी चालू असते. तर आता बघूया पुढील भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे. रा खरंच इंद्र पडेल का राणीच्या प्रेमामध्ये? राणी एवढी चांगली मुलगी आहे, खरंच इंद्र पडेल की नाही हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.